थंबनेल बघून लक्षात आला असेल मित्रांनो तुम्हाला की आज आम्ही निघालो आहोत उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या गावामध्ये संत गोरोबा काकाच्या मंदिरामध्ये त्यांचे दर्शन घेण्यासाठी. आणि आज आहे एकादशी. आधीचे उस्मानाबाद, आत्ताचे धाराशिव. सकाळचे वाजले आहेत 7. आमचा निघायचा ठरलं होतं 6 वाजता, पण जरा उठायला उशीर झाला, त्याच्यामुळे निघायला पण उशीर झाला. हरे कृष्णा. तर सकाळचे वाजले आहेत 8 आणि आज आहे एकादश, पंधरवडी एकादश. आणि त्याच निमित्ताने आपण आलो आहोत आज तेरला संत गोरोबा काका यांचे दर्शन करण्यासाठी. तेर म्हणजे एक पंढरपूरच आणि एकादशी निमित्त खूपच मस्त अशी जत्रा भरते इकडे. आणि आपण तेरला नाही तर पंढरपूरला आलो आहे.
सकाळी पाऊस यायला उडा उडा
आलता का त्यांना?
तेव्हा आल्या होता बघा.
हो बघा बघा, हो, खिडकी किती छोटी आहे, लक्ष करा, किती छोटी खिडकी आहे, तेवढ्या खिडकीतून देवावर येऊन म्हणजे हे आणि हा
हा, तेवढ्या तेवढ्या पुरती देवाचं सूर्याचं हे पडलं त्याच्यावर.
किरण
किरण, आणि खिडकी तर किती छोटी आहे, पण हे कुणी लक्ष करतंय का?
हा, बघा ना. हा, हे कशाला हे करते वासन बघते तर चालते तर.
म्हणतात का नाही देवावर किरण येतात, आपण काय म्हणतो, हा कुठे यायला बसले.
हो हो. हम्म हम्म. कुठं आहे की?
दर्शन करून बाहेर आलो. जवळपास 8:45 वाजलेत आणि 8:45 वाजता आम्ही निघालो आहे परत लातूरला. आणि ही बाजूला तेरची नदी, बऱ्यापैकी पाणी आहे आज. आज एकादश असल्यामुळे ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे रोडवरती. आता आम्ही आहोत पळसपमध्ये आणि पळसपमधून जी दिंडी चालत येणारी ही आहे. चहा पिण्यासाठी थांबलो एका ठिकाणी.
जवळपास 10:45 वाजता आम्ही पोहोचलो घरी आणि आता दुकान उघडावं लागेल सगळ्यात आधी, कारण की 9चा आपला रोजचा टायमिंग आहे. आम्ही 9 वाजता येण्याची कोशिश केलो होतो, पण आम्हाला निघायलाच उशीर झाला होता. आणि आई चालली आता दुकान उघडायला, तोपर्यंत मी फ्रेश होतो. फ्रेश होऊन नंतर भेटूयात. आणि आम्ही आल्यानंतर आईने आणि यशोदाने निधी बाळाला आंघोळ घातली आणि आंघोळ करताना खूप रडली आणि बाहेर येताच गप्प बसली एकदम.
नाही रे.
हा
पांघरून घातली की गप्प बसते.
हे बघा परत चालू झालं.
अंग पुसून बोलते ते. काहीच करून नाही हाला झुला.
तर मित्रांनो दुपारचे वाजले आहेत 12 आणि 12 वाजता निधी बाळाची आंघोळ झाली आहे. हे बघा,
आंघोळ करून झोप झाली आता.
आंघोळ झाली, झोप झाली आणि आता मेकअप चालू आहे निधी बाळाचा. ओय.
लय आगाव आहे, करू देत नाही.
आणि यशोदाने आईसाठी आणि मायासाठी फराळ पण रेडी केलेला आहे आणि आताच काही मिनिटात आम्ही फराळ करणार आहे, आई आणि मी. आणि यशोदाचा काही आज उपवास नाही आहे, कारण की बाळ लहान असल्यामुळे आम्ही तिला एकादश धरू नको म्हणून सांगितलं आहे.
तुम्ही एखादस
काही दिवसानंतर ती पण कंटिन्यू एकादश धरेल. आणि आमच्यासाठी तर तिने फराळ केलेला आहे आणि बघूयात ती स्वतःसाठी काय करते ते, कारण की ती आता स्वतःसाठी स्वयंपाक बनवते. बघूयात. स्वयंपाक झाला का तुझा?
नाही होतोय.
काय बनवते? चपात्या?
नाही, आलू पराठा बनवते माझ्यासाठी आणि आलू पराठा.
काय? अरे बापरे, आमचा उपवास नसतो तेव्हा बरी बनवत नाहीस तू आलू पराठा.
बघाव बोलली कसा होते. आज मी पहिल्यांदाच बनवले.
हुशार आहेस हा. आमचा उपवास आहे म्हणून मस्तपैकी.
जे की मला कधीच आलू आवडत नाही.
बघितलं, हिला भाजी बिलकुल आवडत नाही आणि बटाटा तर बिलकुल आवडत नाही. बटाटा जर भाजीमध्ये असेल तर ती असं साईडला काढून ठेवते. आणि आज आम्हाला खायचा नाही आहे, त्यातला एक सुद्धा पराठा आज आम्ही नाही खाणार, तर ती स्वतःसाठी बनवून खाणार आहे आज. किती कमाल आहे. आज आमचा उपवास आहे म्हणून ती आलू पराठा बनवली.
नाही, उद्या तुमच्यासाठी पण देते ना बनवून. आज फक्त मी, मलाच नाही माहित.
पण आज तर आमचं जरा मन हे करतं ना पराठा खायचा.
उद्या उद्या.
तर या मित्रांनो फराळ करायला हे आहे माझं ताट आणि हे आईचं. आईच्या ताटामध्ये मिरच्या बघू शकता. आईला मिरच्या खूप आवडतात, त्याच्यामुळे आई मिरच्या शाबूसोबत खात असते. बरोबर आहे नाही?
मिरची मिरची मिरची.
बरोबर आहे की नाही?
हा.
निधी बाळ, ए निधी बाळ, ये फराळ करूया आपण, ये.
निधी बाळा केवढी मोठी मिरची खाते.
आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.